माहित नाही रे धोनी आणि माझं काय कनेक्शन आहे. दिनेश कार्तिक सोबत आताच केलं, धोनीचा सेव्हन म्हणून युज करूया असं. आले मग धोनी भाई आला, धोनी आला रे. आणि धोनीच्या म्हणजे तू माहिती का, आपण जितकं डिस्टन्स तेवढे बसू शकत नाही कोणाजवळ. धोनी सोबत मी आतापर्यंत तीन शूट केलेत. सो ते धोनीचं चांगलं त्या लोकांनी युज केलं की धोनीचा सेव्हन म्हणून युज करूया असं. आणि त्या शूटवर हे लागलेले, आग लागलेली. सुमित चव्हाण म्हणून आहे, त्याचं हे युट्यूब चॅनल आहे it's search म्हणून. तर रणवीर सिंग मला एकदा भेटलेला स्टुडिओला, ते माझ्या हातात बोलतो, माझ्या हातात आठवत. तर जितू भैया आतमध्ये काहीतरी लंच करत होता एका शॉटच्या वेळेस. दादा बोलला की salman khan येणार आहे. म्हणलं, अच्छा ठीक आहे, बोललो थांबूयात आपण. सगळ्यात आधी भाई salman खानचे दोन बॉडीगार्ड आले धावत धावत. भाई salman khan आला मस्त, दुपारच्या वेळ होता, असा आला.
तुम्ही ओळखलं नव्हतं की हा salman khan आहे?
मला पण माहित नव्हतं.
पण
<laughs> ए भाई, सो भाई सिरियस झाला की अरे धोनी जवळ शूट वगैरे असं असं. आणि तेव्हा कसं आपण इकडे उल्हासनगर लहानचे मोठे झालो ना रे, आपल्याला एवढं काय आयडिया नसतं तिकडे कसं असेल. आपण फक्त फिल्मी एरिया मधले की आपण फिल्म बघत बघत आले की अच्छा धोनी असं बसले असेल, मी जाईल, हा धोनी सर कैसे हो क्या, असं असं बोलेल. पण भाई तसं काहीच नसतं रे. जसं शूटला गेलो आणि शूट जेव्हा चालू होणार होतं त्याच्या आधी मतलब शूटला गेलो, डिरेक्टरला भेटलो होतो कधी तेव्हा, जो डिरेक्टर नव्हता. आमचे प्रोड्युसर मॅडम बोलले की हो डिरेक्टर सर आहे जिनू सर आणि असिस्टंट डिरेक्टर होता स्वप्नील. तर जिनू सर मॅडम बोलल्या की स्वप्नीलला सांगितलं, स्वप्नील ये अपने ऑफिस में नया लड़का लगा है as assistant director internship, तो कुछ होगा तो इसको काम बताना. तो समजा हाँ ठीक है ठीक है बताऊंगा बताऊंगा. Then मी म्हटलं काय करूया. आणि कॉन्फिडन्स खूप असतो जेव्हा आपण नवीन काहीतरी कामासाठी जातो ना, आणि इकडून काय कॉन्फिडन्स खूप होता माझ्याकडे आधीपासूनच की आपण काहीतरी करतो, आपल्याला खूप काही येतं. आणि ऑब्व्हियसली यायचं मला, असं काही नाही, <laughs> अजूनही तसं अजूनही तसं झालं. सो मी जेव्हा गेलो ना, ते डिरेक्टर सर असं, अं, ती एक इंडिगोची ऍड होती. त्या इंडिगोच्या ऍड मध्ये काय असतं, एक झेब्रा असतो आणि धोनी असतो. तो झेब्रा जो असतो ना, अं, त्याचं एक ऍक्शन मुवमेंट वगैरे ना एक मुलगा करतो आधी, मग त्याला ते अं, नंतर सीजी सीजी म्हणजे कम्प्युटर ग्राफिक मध्ये ते चेंज करतात. तर मुलाला काढून मग त्याच्या ठिकाणी झेब्रा टाकतात वगैरे असं असतं. मग जे डिरेक्टर्स होते जिनू सर, त्याला ते गाईड करत होते की तुला कसं ऍक्शन करायचंय अँड ऑल. आणि मग मी जिनू सरांच्या बाजूला जाऊन मुद्दाम उभं राहिलो, असं आजूबाजूला फिरत होतो. जिनू सर बोलतो आपका नाम क्या है? म्हणलं सर आकाश. माझ्या आता स्क्रिप्ट दिली, बोलते लाईन पढ़ के रखो. म्हणलं हा ठीक आहे सर. आणि मग भाई मी पूर्ण मेहनतीने मस्त अं, वाचतोय लाईन, वाचतोय वाचतोय. जिनू सर आले, पढ़ा आपने? म्हणलं हा सर पढ़ा, बोल के देखा. आणि ती लाईन होती, the most expensive allrounder in the T twenty auction Nisarg Pandya twenty crore, अशी लाईन होती रे. आणि म्हटलं अरे वा चांगलं आहे. आणि पा- जिनू सर बोलते की आप वहां पर जाके खडे हो जा, अरे बोलने का लाईन. म्हणलं, ठीक आहे सर. हा डायरेक्ट. आणि मला पण असं भाई फुल धोनीच्या बाजूला नाही, आधी धोनी तर आला नव्हता रे.
धोनीच्या बाजूला.
आणि मग त्याच्यासोबत शूट चालू होता आधी झेब्रासोबत चालू आहे चालू आहे. मग धोनी भाई आला, धोनी आला रे. आणि म्हटलं आयला धोनी येईल आता, एकट्यात येईल असं काही नाही. भाई त्याची बॉडीगार्ड येतो आधी सगळ्या व्यवस्थित मस्त साईड साईड साईड. आणि धोनीच्या म्हणजे तू माहिती का, आपण जितकं डिस्टन्स तेवढे बसू शकत नाही कोणाजवळ, कारण त्याचे बॉडीगार्ड ऑलरेडी आजूबाजूला असतात. आणि ते खरं सेफ्टीसाठी असतं त्यांच्या रे बिचारांसाठी, काही सांगता येत नाही कधी काय होऊ शकतं.
तो धोनी आला आणि मग धोनी तिकडे उभा राहायचा विंडोकडे, तो झेब्रा तिकडे, आणि मी ह्या साईडला उभा राहायचो आउट ऑफ फ्रेम. आणि मग इकडून एडी बोलायचा की साऊंड रोलिंग, कॅमेरा रोल आणि ऍक्शन. आणि मग त्याच्यानंतर मी लाईन बोलायचो, the most expensive all-rounder T twenty auction Nisarga Pandya twenty crores. आणि मग त्याच्यावरती धोनी डायलॉग घ्यायचा. मला एवढं भारी वाटायचं, आईला मी बोलतोय धोनी ऐकतोय, रिस्पॉन्स येतोय.
रिस्पॉन्स येतो म्हणजे.
हा, ते धोनी ऐकतो आयुष्यभर, त्याच्यानंतर तो काहीतरी बोलतोय, खूप भारी प्राऊड वाटायचं रे. आणि मग ते प्रोड्युसरनी वगैरे काम बघितलं, अरे यार मुलगा चांगला आहे ऑल. मग शूट वगैरे झालं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेलो, तर त्यांनी विचारलं की तर सॅलरी बद्दल, सॅलरी काय घेशील, पेमेंट वगैरे असं असं. तर मी बोललो, म्हणलं अरे लगेच झालं भाई.
पहिलं
बोललो आप बताइए मॅम. त्यांनी सांगितलं की तुला आम्ही दहा वगैरे देऊ पॅकेज वगैरे असं. म्हणलं भाई ठीक आहे चालेल. बोललो भाई मला काय प्रॉब्लेम नाही, दहा म्हणजे जिकडे मी काहीच अपेक्षा ठेवले ते दहा हजार तरी मिळतात. आणि त्यांनी काय ती वरतून हजार रुपये पण एक्सपेन्स किंवा महिन्यात तुझं ट्रॅव्हलिंगचा लागत असेल तर हजार रुपये पण त्यांनी अकरा हजार रुपये काय ते ठेवलेले. ते खूप बरं वाटलं, म्हणजे तिकडून मग शिकायला आवडलं.
मग अजून धोनी सोडून अजून कोण कोण होते असे celebrity? अजून कुठल्या कुठल्या celebrity
त्यांना भाई हे बघ, अं, दिनेश कार्तिक सोबत आताच केलं सहा सात महिने आधी शूट. धोनी सोबत माझं आयुष्य माहित नाही धोनी आणि माझं काय कनेक्शन आहे आईला. धोनी सोबत मी आतापर्यंत तीन शूट केलेत. हा, पहिलं मी भेटलोय धोनी.
भेटला का नाही मग कधी?
पहिल्या शूटला काय झालं माहिती का, अं, धोनी असा चहाचा कप पकडायचा, कॉफीचा कप असायचा, विंडोकडे उभा असायचा. मी तिकडून लाईन बोलायचो की तो most expensive all-rounder T twenty auction दिसेल पाहिजे. मग धोनी ते पीत पीत असं यायचं आणि झेब्राला डायलॉग ते बोलायचं, जसा परफॉर्मन्स वैसी प्राइस, असं काहीतरी समथिंग होतं. आणि तो यायचा आणि कप हातात असायचा. जेव्हा शॉट संपायचा मी काय करायचं, धोनीकडे जायचं, कप घ्यायचं धोनीकडे, सर <laughs> आदमी असायचा तो कसं बघायचा, हा का आदमी होता माझ्याकडे, कारण नॉर्मल एडी लोकांना त्याला माहिती नाही काम. आणि मी कसा पहिल्यांदा एक्साइटेड होतो ना, मग त्याच्यामुळे माझं असं झालेलं, म्हणलं सर तरी हात म्हणा माझा हात मी माझ्याकडे असं होईल, अच्छा <laughs> ठीक. सो ते पहिल्या शूटला ते एक्साइटमेंट मध्ये रे आपल्याला माहित नसतं की करेक्ट करेक्ट.
न्यू वर्ल्ड थोडंसं.
मग मी धोनी सुद्धा फुल, अरे आपलं धोनी मी रोज तर बघतो बाई तुला काय. सो ती पहिली ऍड होती धोनी सोबतची. दुसरी ऍड मी मास्टर कार्डची केलेली धोनी सोबत, मास्टर कार्डची केली. मास्टर कार्डच्या तीन ऍड होत्या, इंडिगोच्या पण तीन ऍड होत्या एकाच सेटवर, वेगवेगळ्या एक्सेसनुसार त्या तीन होत्या. आणि मास्टर कार्ड. आणि आता एक मी केलेली मागच्या वर्षी इक्विनॉक्स प्रोडक्शन म्हणून प्रोडक्शन हाऊस, खूप भारी प्रोडक्शन हाऊस, त्यांच्यासोबत केलेली हेअर अँड शोल्डर म्हणून. सो सेव्हन इन वन असं होतं. सो सात गोष्टी तुझ्या एकच शॅम्पू मध्ये आहे असं ते होतं. सो ते धोनीचं चांगलं त्या लोकांनी युज केलं की धोनीचा सेव्हन म्हणून युज करूयात असं.
आला
हा
आला शेवटी क्रेडिट.
झाला फॉर रिझन. आणि त्या शूटवर हे लागलेले, आग लागलेली. आणि त्या शूटला काय झालं माहिती का, सो ते मोठे मोठे लाईट्स असतात ना, तर त्याच्यावर लहान लहान बारीक कपडे असतो, तो कंटिन्यू चालू असल्यामुळे तो जळतो, गरम झाल्यामुळे.
ते ते गरम होत असेल.
करेक्ट, त्याच्यामध्ये जळालेला बस. आणि पण तिकडे तो जो एडी होता ना, फर्स्ट एडी, बाला म्हणून नाव होतं त्यांचं, खूप भारी हँडल केलं त्यांनी ते. म्हणजे खूप क्राऊड होता मोठा तिकडे शूटवर, स्टुडिओमध्ये शूट होतं मोठ्या.
पण ते सगळे आग लागली आग लागली, पण लगेच ह्याच्या आता माईक होता ना, एडीच्या लोकांना माईक असतो, सो तो okay cool down cool down, उसको आराम से निकालो आराम से निकालो. भाई इतक्या चांगलं त्याने हँडल केला ना ती गोष्ट, मला एवढं आवडलं ना भाई, काय माणूस आहे. दुसरे जर राहिले सर, ए भागो अरे क्या करे तू, भाग हे कर वो कर, भाई आईच्या गावात वाट लावली असते. तो चांगला हँडल केला. सो असं असतं की एडी लोकांचं तेच, फर्स्ट एडी जो असतो ना त्याला तेच काम असतं की सगळ्या क्राऊडला हँडल करणं, सगळ्या गोष्टी जुळून आणणं, ते त्याचं काम असतं बिचाराचं एडीचं. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी मध्ये एक केलेली ही वेब सिरीज केलेली, युट्यूब वेब सिरीज, सुमित चव्हाण म्हणून आहे, त्याचं हे युट्यूब चॅनल आहे it's search म्हणून. सो त्याच्यात मी केलेली, हा त्याच्यासोबत आम्ही केलेली ब्रेकअप ट्रिप म्हणून, as a chief A D, chief A D म्हणून केलेला.
अच्छा अच्छा, हा तो it search वाला आहे तो.
त्याच्यामध्ये बघ सगळं काम केलेलं भाई, एडी होतो, ऍक्टर पण होतो, कॉस्ट्युम दादा होतो, आर्ट दादा होतो, लाईट वाला होतो, काय ते त्याच्यातच त्याच्यातच म्हणजे सगळं. अं, हा आमचा जो डिरेक्टर स्वप्नील दादा, अं, त्याला एक करायची होती वेब सिरीज वगैरे असं, तर आम्ही विचार केला, त्याने विचार केला की काहीतरी कोणत्या युट्यूब चॅनल वाल्यासोबत करूया असं. मग तो बोलला सुमित पण चांगला आहे, सुमितचं बघ. सुमित माझ्या कॉन्टॅक्टमध्ये मेहुल वगैरे होते, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये सुमित होता. मेहुलला कॉन्टॅक्ट करून सुमित सोबत कॉन्टॅक्ट करून आम्ही लोकांनी चालू केलं. भारी पण सुमित भाई भारी पोरगा आहे, भाग्या म्हणून पण खूप भारी मुलगी आहे. तर रणवीर सिंग मला एकदा भेटलेला स्टुडिओला. सो सीन कसा आहे ना आपलं, रणवीर सिंग आपण फिल्म जो जेव्हा बघतो किंवा एखाद्या कपिलच्या शो मध्ये बघा तर कसा बिंदास असतो ना, वाटलं की ऍक्टर लोक फक्त ह्याच्यावर दाखवत असतील असं असेल, बाहेर माहित नाही, बाहेर नॉर्मल राहत असेल असं असेल. भाई असं काहीच नाही रे. मी स्टुडिओला गेलतो, ऑक्टिव्ह स्टुडिओ म्हणून आहे, सो तिकडे एका कामाशी गेलतो माझ्या. सो त्या दिवशी त्याची बुकिंग होती आणि मी बसलोय बाहेर आणि तो आलेला रे फुल एनर्जी मध्ये मस्त, चल चल ओके हो गया ओके, बाहेर आला आणि बाहेर दीपिका वहिनीने काहीतरी पाठवलेलं वाटतं, भाई खात होता मस्त खाते मग खातो, ओके चल पाहिजे, ओके ठीक आहे ठीक आहे कल करते कल, फुल एनर्जी मध्ये माणूस भाई. आणि मग नंतर तो जो किरण दादा होता बुकिंग वाला, सो त्याची मुलगी पण आलेली फोटो काढायला त्याच्यासाठी. तो बोलतो काढशील फोटो, म्हणलं हा चालेल ना, बोललो भाई आपल्याला काय बोललं, रणवीर रणवीर सिंगकडे गेलो फोटो काढायला, म्हणलं सर ते माझ्या हातात बोलतो, माझ्या हातात आणला भारी. आणि दुसऱ्या दिवशी परत त्या स्टुडिओ गेलो रे, परत तो दिसला. आणि भाई आता नॉर्मली बघ, मी तुला काल बघितलं एखाद्या दोन सेकंड साठी तुम्ही विसरून जाईल तुला चेहरा घ्या, भाई मी काल आलो तो celebrity आहे वरतून.
ते celebrity आहेत ते.
काल त्या दुसऱ्या दिवशी तो आला म्हणजे सीड्यावर खाली उतरते, मी खालून वर चाललोय, मला तो काय होता मेरी जान असं केलं रे. अरे डेंजर आहे. एक salman khan सोबत झालेलं रे. salman khan म्हणजे मला लहानपणापासून ना भाई, salman khan म्हणजे खूप प्रेम आहे salman खानवर. शाहरुख खानला नंतर प्रेम करायला लागलो, पण salman khan मला आधी लहानपासून आवडतो, कारण salman khan आमच्या घरातल्या प्रत्येकाला आवडतो असं आहे. सल- salman खानचा भाई माझा दादा आहे, अं, तो त्याच्या बर्थडेला केक कापायचा आधी. <laughs> भाई आमच्याकडे फोटो होता सलमानचा, चप्पलची ऍड होती काहीतरी, त्याचा पोस्टर होता, तो कटिंग करून लावलेला होता का दादा त्याचा एक दिवशी केक घेऊन आला, म्हणलं कोणाचा बर्थडे, घेऊन आला फोटो काढायला.
कट्टर फॅन होता.
मी पण भाई इन्स्टा बघतो ना, कमेंट जाऊन लाईक लाईक करत बसतो जिथे तेरे नाम दिसते. मला खूप आवडतं भाई लहानपणापासून. आणि भाई सीन काय माहिती, जेव्हा salman khanला जेव्हा ना सीन काय आला, त्या स्टुडिओला गेलतो रे, तर अं, माझं झालं बुकिंग, काम निघणार होतो, तर तो दादा बोलला की salman khan येणार आहे. म्हणलं, अच्छा ठीक आहे, बोललो थांबूयात आपण. भाई स्टुडिओमध्ये कोणीच नाही हा, म्हणजे बाहेरचं कोणीच नाही. सगळ्यात आधी भाई salman khanचे दोन बॉडीगार्ड आले धावत धावत, फक फक, आणि धावत धावत वॉशरूम चेक करताय, खिडक्याच्या बाहेर बघताय सगळं. भाई म्हणलं आईच्या डेंजर आहे. आणि मग त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि त्याला कळालं की हा क्लायंट आहे, कारण तिकडे आपली रिस्पेक्ट असते रे, आपल्या एरियामध्ये नसते पण तिकडे भारी असते, कारण तिकडे आपण ह्याचा क्लायंट म्हणून काम करतो.
त्याला कंपनीला प्रेझेंट करतो ना, प्रेझेंट.
करेक्ट करेक्ट. त्या लोकांनी माझ्याकडे बघितलं आणि काही बोलले नाही. त्या किरण बोलला की क्लायंट आहे. लोक बाहेर गेले, पा- पा- बाहेर नाही गेले, मग तिथंच थांबले. दोन दोन जण बाहेरून आले, ते दोघं जण तिकडे थांबले, एक दरवाजावर थांबला, एक ह्या साईडला थांबला. आणि पाच दहा मिनिटानंतर salman khan आला. भाई salman khan आला मस्त, दुपारच्या वेळ होता, असा आला आणि मी असं बसलोय रे, असं बसलोय आणि salman khanकडे बघितलं, स्माइल केली, salman khan स्माइल दिली मला. आई भाई एवढं भारी वाटलं ना, आय कॉन्टॅक्ट झाला मी salman सोबत. salman khan आला भाई, salman khan आता ते सगळे प्रॉब्लेम चालू आहे म्हणून विचारता भाई आला. आणि नंतर सिगरेटसाठी त्यांनी लायटर काढला, लायटर आणि सिगरेट दोघं खिशात ठेवतो, करेक्ट, ते दोघं काढला आणि बसला रे. आणि असा काउच होता, असं लमसम होता, आणि मी इकडे बसलेलो रांगेत असा, असं salman बसलाय समोर, मी असं बसलो, salman khan बघतोय, salman khan माझ्याकडे बघतोय, तरी काढलं सगळं, बसलाय. आणि एक बॉडीगार्ड ना माझ्या मुद्दाम समोर उभा राहिला, कारण त्या लोकांना भीती वाटते ना रे कधी काय. आणि तो मला माहिती होतं की माझ्यासाठी थांबलाय, पण ते लोक दाखवत नाही असं, कारण ते तू क्लायंट आहे, तू उद्या जाऊन त्या स्टुडिओला बोलू शकतो की बाबा ह्याला काय सम अधिकार माझ्यासमोर उभा राहायचं असं. तू नॉर्मल विचार उभा माझ्यासमोर. आणि मी असं बसलोय, salman khanला बघतोय, आणि salman khanने हा पाय मस्त असा वर केला, salman khanने असा वर पाय केला, असा आला, काढली सिगरेट काढली आणि असं विंडो, अशी लमसम विंडो, salman khan असा फिरतोय बाहेर बघतोय. आणि मला काय माहिती भाई, मी असा बसलो रे, salman khanला बोललो salman khan, आणि मला लिटरली असं झालं, salman khan बसला बाजूला आईला. आणि salman khan असं बसला आणि मला काय माहिती माझ्यात पण खूप माझे काय माहिती, मी पण असं भाई बसलो salman khan मस्त बघतोय. तर salman khan बसलं, झाली सिगरेट पिऊन भाई आतमध्ये गेला, पंधरा मिनिटांनंतर डबिंग करून परत बाहेर आला, परत आला, परत सिगरेट पेटवली, दोन सिगरेट पेटवली आणि परत स्माइल केली माझ्याकडे. बोललो आईला salman khan आपली स्माइल करते भाई.
हँडशेक वगैरे केलास की नाही काय?
नाही करू शकत नाही, कारण ते बॉडी नाही रे, कारण salman khanची तेव्हा ट्रीटमेंट चालू होती केसांची.
फोटो वगैरे पण नाही काढले.
तर salman khanचा काय सीन आहे ना की त्याचे केस आहेत ना ते बिचाराचे ट्रीटमेंट करावं लागतं प्रत्येक काहीतरी महिन्यात किंवा वर्षात काहीतरी असं सीन आहे. सो ते तो काय करतो, पूर्ण टकलं करतात ते लोक आधी आणि त्याच्यानंतर मग ते ट्रीटमेंट करतात, असं सगळं आहे. तेव्हा salman khanची केस खूप हे होते, सो त्याचे सगळे ट्रीटमेंट चालू होती. आणि मी बसले मस्त स्माइल करते आणि भाई पटपन दोन सिगरेट पेटवले रे, एक पेटवली संपली, दुसरी पेटवली संपली, उठला गेला बाहेर भाई. हा भाई. आणि लगेच मी घरी कॉल केला, म्हटलं दादा salman khan बसला म्हटलं मला.
आईला काय माहिती टेन्शन. तर खूप वाटलंय salman khan सोबत काम करा आधीच होतं रे. आणि भाई भाई काय माहिती, जेव्हा मी कामाला लागलो पहिल्यांदाच, जेव्हा माझं पहिलं शूट होतं ना, तेव्हा मी असं स्टेटसला टाकलेलं इंस्टाला, salman खानचा बर्थडे होता, म्हणजे बावीसला शूट संपलं दोन्हीचं आणि सत्तावीसला काहीतरी शूट यायचं होतं, बर्थडे होता सलमानचा डिसेंबरमध्ये, सत्तावीस डिसेंबरला. तर मी स्टेटस टाकलेला असं, हॅपी बर्थडे भाई, मिलते जल्दी. आणि भाई एकवीसला टाकला आणि बावीसला salman भाई भेटला मला, एवढं भारी वाटलंय भाई. म्हणजे ते एक असतं, आपण टाकून द्यायचं भाई आयुष्यात काही ते होतं. मी असं खूप टाकतो, रोहित सर, रोहित सर के साथ काम करते जल्दी, आणि आई ना ते होणारच कधी ना कधी.
तेरे नामचं तू बोलत ना आधी, तेरे नामवरून आठवलं. आता आपण तेरे नाममध्ये असे दोन लुक आहेत ना, एक नॉर्मल केसांचा आणि एक एक केसवाला, जास्त केस आहेत ना असा केस
जास्त केसवालाच आहे भाई तो, नॉर्मल तर एका शॉट साठी येतो फक्त.
तो जस्ट गाण्यामध्ये.
बाई तो
पण त्याच्यामध्ये मी लहान, आपण लहान होतो ना, तर मी ओळखलं नव्हतं की हा salman khan आहे.
अरे मला पण माहित नव्हतं.
पण जेव्हा त्या गाण्यामध्ये तेव्हा क्लीन केस क्लीन केली ना, हा, केस सेट करते, मग तेव्हा मला समजलं अरे भाई हा salman khan आहे.
ते नाही का तुमसे मिलना गाणं आहे त्याच्यात ती कट करून अरे आम्हाला माहितच नव्हतं salman khan होय म्हणून, त्याचे केस वगैरे होते वगैरे.
मला माहितीच नव्हतं. तुला तुझ्यासोबत झालेलं का असं?
नाही रे, मला असं मला
अरे आमच्यासोबत झालं, मी पण आहे ना लहान होतो ना, जस्ट salman khan मला माहित नव्हतं, म्हणजे ते केस, अरे भाई हा
माहिती नव्हतं. अरे हा हिरो, अरे हा हिरो. हा.
लुक चेंज दिसतो ना पूर्ण त्याच्या केसामुळे, त्याची बॉडी वगैरे आणि तो हे.
हा. आणि लहान होतो ना तर थोडं एवढा ओळखता नाही आला.
जेव्हा मला salman khan भेटला ना, ते दिसला ना, तेव्हा मला असं झालं की अरे यार, आणि हा आता कसं म्हातारा झाला ना salman khan रे. आणि आपल्याला कोणता आवडतो तेरे नामवाला, तो यंग भाला भाई, तो नाक असं पूर्ण बाहेर मस्त, सगळे गाल असं पूर्ण हे दिसतोय, आणि त्याला गब्बू गब्बू मला असं झालं की हा salman khan नाही भाई, मला त्या salman खानला भेटायचंय. बघ ना, एकदा टाइम गेला की भेटू नाही शकत. म्हणजे आता बघ ना, आता हा salman khan होता, तोच salman khan परत भेटू शकत नाही आपल्याला, जो तेरे नामवाला आहे.
पण काय आता एज होतं, त्याने त्याच्या एजला गाजवलं एवढं.
भारी आहे salman, salman आहे भाई. salman खानचे खूप किस्से ऐकले रे मी रे.
परत अशा स्टार होणार नाही परत असे स्टार.
आता पूर्ण चालवतो भाई बॉलिवूड.
बॉलिवूड आता तेच चालू आहे, खान्समुळेच चालू आहे आता बॉलिवूड.
आता कॉन्टेंट ड्रिव्हन झालं सगळं. आता स्टार तर आता जस्ट हेच आहेत, त्यानंतर कोण स्टार नाही.
शाहरुख खान बोललाय I am the last of the star.
हा,
ते खरं रे, शाहरुख शाहरुख खान
तेच आहे आता. नवीन आता कोण स्टार आहे पण आहे.
स्टारडम नाही त्याच्यामुळे,
ऍक्टर आहेत रे, चांगले आहेत रे. मला तर
पण स्टारडम नाही ना त्याच्या लोकांना.
स्टारडम असतो ना भाई.
संपलं नाही, कारण आता बघ, आता उठसूट सगळेजण स्टार बनत चालले, तो प्रॉब्लेम होतोय ना.
आजकाल नावावरती फिल्म चालू आहे, salman आहे शाहरुख आहे म्हणून फिल्म चालू आहे,
करेक्ट
हा,
नाहीतर जातात लोक, स्टोरी नाही बघा त्यांच्या कशी काय स्टोरी काय काय करतायच मी जातो बघा.
करेक्ट मी पण फॅन आहे भाई सलमानचा. तो मूवी आलता भाईचा, मध्ये कोणता,
रेस थ्री
किसी के भाई किसी की जान,
किसी का भाई किसी की जानू, भाई थिएटर मध्ये जाऊन मला सवय, मला सवय, मी एकटा जाऊन पिक्चर बघतो थिएटर मध्ये.
bring it on, bring it on.
आपल्या असं काही नाही, कोणी नाही ना, जाऊ दे, गेल्या गाडी जाऊन एकटा बघून आलो. salman khan भाईचा एकटा पिक्चर बघतोय, आयुष्यावर भारी वाटतंय. ते काय ते स्टेप होती पाहिजे, लगदा दिल तेरे बिना.
पण आता हे लोक चिडवतात, पण आधी भाई असे स्टेप मारलेत ना डान्सचे भाई, आजपर्यंत आता तुम्ही भले मारता पण त्या लेवलचं तुम्हाला क्रेज नाही भेटलाय.
अरे
करेक्ट.
गाजवला एरा, तो एरा होता त्याचा पण
हा, पण वाईट नाही, तिथे एन्जॉय केली आम्ही.
आता काय भाईची पिक्चर आयला डिरेक्टर चांगला मिळत नाही वाटतं. आता तो मूवीचा ट्रेलर बघितला भाईचा, sikandar चा, तो टीजर भारी होता रे, टीजर डेंजर होता.
सुना मेरे पीछे बहुत लोग लगे.
तो I think so तो पर्सनल मारला वाटतं, नॉर्मल ऍक्शन मसाला वाटला.
मला तो नॉर्मल वाटला त्याचं, तो ह्याच्यासारखा वाटला राधेसारखा.
फक्त मला एक कट आवडला, तो चेन खेचतात ना आणि तेव्हाच तो sikandar चा टायटल येतं, तो वाटला चांगला कट.
हा, ते टायटल.
हा हा, तुझ्या ह्याच्यामध्ये आम्ही बघितलं, तू जो डॉक्युमेंट शेअर केला तुझा एक्सपिरियन्सचा, जो जितू भैया सोबत पण वर्क केलेला आम्ही बघितलं.
अरे हा, जितू भाई सोबत काय झालं माहिती का? जितू भाई मला एवढं काय माहित नव्हतं तेव्हा, मी ते हे पाहिलं नव्हतं याची वेबसिरीज. काय वेबसिरीज नाव काय?
कोटा फॅक्टरी.
खोट्या व्यक्ती नाही रे बाबा,
कुठली?
एक्सपिरियन्स.
ऍक्सिडेंट नाही रे, हे आता जी आली थर्ड, तो आला ना तो थर्ड सीझन. अरे कुठला तो थर्ड सीझन?
अरे माझा फेवरेट आहे ते, अरे जबरदस्त सिरीज आहे ती.
माझा फेवरेट आहे मालेगाव. काय रे नाव काय?
पंचायत.
पंचायत.
तर मी आधी बघितलं होतं, मला खूप लोकांनी सजेस्ट केलं. माझी मैत्रीण होती भव्या, तिने सांगितलं जितू सगळ्यांनी सांगितलं बघ बघ. आणि ती माझी मैत्रीण होती रे भव्या, ती पण नाही बोलायची तू जितू भैया जैसा आहे, तू जितू भैया जैसा. मी बघितलंच नाही, म्हटलं बघू त्याला, म्हटलं काय. मग त्याची मी ती च- चमत्कार मूवी पाहिली, चमत्कार काहीतरी नाव, चमत्कारच नाव होतं. हा ठीक आहे, तीच काहीतरी होती. पण जेव्हा ते असं शूट होतं माझ्यासोबत, तर अं, भारी मुलगा आहे मस्त, नॉर्मल असं काही हे नाही. हा ऍडच होती, एच एस बी सीची ऍड होती, कॅनरा एच एस बी सीची. सो त्याच्यामध्ये भाई सीन काय माहिती का, तर डिरेक्टर थांबलेले होते, तर सो फर्स्ट डे थांबलेलं होतं. तर डिरेक्टर बोलते क्यों रुका है? तो जीतू सर के लिए. तो एक काम करना उसका, ए आकाश जा. तो नाही नाही आकाश बोला बोललो नाही, मला आधी त्यांनी लावून बघितलं आणि स्वप्न होतं. मी तिकडे बघितलं, मला कळालं काही लोक काय काहीतरी बोलतात माझ्याबद्दल. म्हणलं इकडे या. म्हणलं हा सर. तो जा टी शर्ट पहन के आ जा फटाक से. बोललो, कौन सा? बोलतो वाला ब्लू वाला जो जितूने घातलेलं. घालू आला रे. बोलतो यहाँ पे खड़ा हो जा. कॅमेरा पाठवून लावला. बोलतो इसको खडा करते पीछे से Body double.
बॉडी डबल.
आणि भाई एका शॉट मध्ये मी आहे मस्त, जितू भाईचा पुढून शॉट आहे आणि कट पाठून माझा शॉट मी उभा आहे. आणि तेव्हा काय माहिती केस सेम होते. आणि सरला डिरेक्टर त्यालाच म्हणतात भाई छावा असतं डिरेक्टर लोक ना,
शोधून काढलं की अरे हे होऊन जाईल.
ओळख लगेच दिसला अरे हा.
टाइम वेस्ट नाही करायचा आपल्याला भाई. ए आकाश सगळ्या पीछे से खडा करलो इसको. अरे खूप शॉर्ट, खूप ऍड मध्ये ना असंच होतं. मी किती ऍड फिल्म मध्ये माझे हात दिलेत, म्हणजे खूप ऍड मध्ये माझा असा हात गेलाय आलाय. आता आपला हा आता अं, दिनेश कार्तिक सोबत केलं ना, त्याच्यामध्ये सुद्धा एक ते बर्ड आहे तेव्हा तो वाजवतो तेव्हा माझा हात गेलाय. जितू भैयाचं एक अं, त्याच्या त्याच ऍड मध्ये फोनचे पेपरचं आहे, पेपर साईडला करतो माझा हात आहे. असं खूप आहे. ते एक ह्याची केलती सेन्सोडाईनची ऍड केलेली, डॉक्टर नव्हता हात टाकायला आतमध्ये, तर माझे हात होते, मला ग्लव्स घातले, मी हाताने काढते आईला. आणि खूप गोष्टी आहेत रे.